मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आमचा प्रश्न आहे का आम्ही शिक्षण घ्यायचं नाही का? उच्च शिक्षण न घेणं हा तुमचा अजेंडा आहे का? नाही आम्ही डॉक्टर व्हायचं नाही, आम्ही इंजिनियर व्हायचं नाही का? आम्ही व्यावसायिक व्हायचं नाही का? शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी वैद्यकीय, अभियांत्रिकी, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जात पडताळणी असल्याशिवाय प्रवेश मिळत नाही. बार्टीचं छत्तीस जिल्ह्यात काम सुरू आहे, पण जात पडताळणी काही होत नाही. ओबीसीला तुम्ही सहा महिन्याची उद मुदत वाढ दिली की तुम्ही सहा महिन्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र आणू शकता, आणि एस सी एस टी या दलित लेकरांना, एन टीच्या लेकरांना तुम्ही मुदतवाढ देत नाहीत. विद्यार्थ्यांना तुम्ही कोणत्या चष्म्यातून बघायला लागलात? दलितांनी उच्च शिक्षण घेऊ नये हा एजेंडा कुणाचा आहे? ह्याच्या मागे जातीवाद ही अॅट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी. आणि महाराष्ट्रामध्ये काही भंपकबाजी आंदोलनामध्ये दलितांना व्यस्त ठेवलं जातंय. मी सगळ्यांना आव्हान करतो आंबेडकरवादी समूहांना की आपल्या विद्यार्थ्यांना इंजिनियर इंजिनियर डॉक्टर होऊ नये म्हणून दोन लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश नाकारले जाऊ लागलेत आणि याच्यावरती मात्र कुणाची भूमिका नाही, नुसती भंपकबाजी चालू आहे. रिक्षावाला मुख्यमंत्री आहे, चांगला आहे, अमुक आहे, ढमुक आहे, बस झाली भंपकबाजी आणि लोकांची दिशाभूल करणं. आज समजलं, ओबीसींना सहा महिन्याची मुदत आणि दलितांच्या लेकरांना मुदत नाही, त्यांनी ऍडमिशन रद्द करायचं. किती रोहित वेमुला घडवणार आहे? दोन लाख शिक्षणापासून वंचित ठेवताय, त्यांच्या स्वप्नाचा चुराडा करताय. लाज वाटली पाहिजे. Eknath Shinde यांना आमचं आव्हान आहे की उद्रेक आहे समूहामध्ये, तुम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या चष्म्यातून बघू नका, तुमच्या मतासाठी अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका घेऊ नका. ओबीसींना वेगळा न्याय, एस सीला वेगळा न्याय, एस टीला वेगळा न्याय, व्हीजेएनटीला वेगळा न्याय. का विद्यार्थ्यांमध्ये मतभेद करताय? ज्यांचा ज्यांचा हक्क आणि अधिकार आहे समान पद्धतीने द्या. सहा महिने त्यांना मुदतवाढ दिली तर आम्हालाही सहा महिने मुदतवाढ मिळाली पाहिजे. एकही ऍडमिशन जर Eknath Shinde या ठिकाणी रद्द झालं जात पडताळणीसाठी तर पॅन्थर काय असतो ते आनंद दिघेंना चांगलं माहिती आहे आणि तुम्हाला सुद्धा चांगलं माहिती आहे. आतापर्यंत आम्ही अंगावरती आलो नाहीत, परंतु जर दोन लाख विद्यार्थ्यांचं नुकसान तुम्ही करणार असाल तर मग आम्हाला कसलीही पर्वा न करता रस्त्यावरचा आणि सगळ्या पद्धतीचा पॅन्थर संघर्ष करता येतो, एवढं लक्षात ठेवा. आम्ही काही सहन करू, परंतु शिक्षण हिसकावून घेण्याचा जो अजेंडा आहे तो सहन करणार नाहीत.
आणि त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा इशारा आहे की तात्काळ या ठिकाणी सहा महिन्याची मुदतवाढ मिळाली पाहिजे आणि दलित विद्यार्थ्यांचं, एन टीच्या विद्यार्थ्यांचं आयुष्य या ठिकाणी सुरक्षित झालं पाहिजे. अन्यथा राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही आणि आंदोलनाचं स्वरूप सुद्धा आक्रमक केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण हे मुद्दे तुम्हाला दाबायचे असतात. परंतु एवढं लक्षात ठेवा, पॅन्थर सजग आहे. या ठिकाणी सगळेच विकलेले नाहीत आणि झुकलेले नाहीत, एवढं मी आर एस एसला पण सांगतोय. ज्यांना अजेंडे द्यायचे द्या आणि राबवा, पण विद्यार्थ्यांचं अनुसूचित जाती जमातीचं नुकसान मात्र आम्ही होऊ देणार नाहीत. आणि म्हणून तात्काळ या ठिकाणी भूमिका घ्यावी आंबेडकरी समूहाने. आपल्या लेकरांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे आणि बार्टी जर काम करत नसेल तर ते संचालक बसलाय कशाला? तात्काळ जर या ठिकाणी भूमिका घेतली नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीने स्टँड घ्यावा लागेल, हा इशारा देतोय.